आपल्या आपल्या पक्षाची आपण चिंता करावी तुमच्या तोंडाला आम्ही फेस आणला होता तुम्ही जर पैशाचं आणि इव्हीएमचं राजकारण केलं नसतं तर तुम्ही मला असं वाटतं पाच पंचवीस हजारांनी पराभूत झाले असतात आणि मजबूत उमेदवार दिला त्याचा राग त्यांच्या मनात होता तो, तो उमेदवार द्यावा असं त्यांना वाटत होतं तो आता त्यांचा सेक्रेटरी झालेला आहे आणि त्याला आम्ही उमेदवारी द्यावी असं होतं कारण हे सगळं मॅनेज होतं आधीपासून आम्हाला माहित होते आम्ही काही कच्च्या गुरुचे चेले नाहीये आणि म्हणून मजबूत उमेदवार दिला निवडून येता येता तुमच्या तोंडाला फेस आला म्हणून असे आरोप आता करतात ते म्हणतात ते त्यांना काहीतरी मातो शिवरून कोण आला पक्ष त्यांच्या विचारतात मला वगैरे वगैरे मला एक सांगा ही पागल आहे का कोणी ज्या उमेदवारा दो उमेदवार द्यायचा त्याला विचार वगैरे दिली जाणार का या सगळ्या गोष्टी कपोलकल्पित आहे संजय शेषठ फार राज्याचे नेते समज स्वतःला समजतात समस्था। मला असं वाटतं पश्चिमच्या बाहेर तरी त्यांना कोणी विचारता का येणार काही दाखवणार नाही तुमच्या तुमच्या मुंबईतले धंद्यात तुम्ही व्यस्त राहाल तुमचे तुमच्या मुंबईतले काय काय धंदे आम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या तर मागच्या वेळेस त्याच्यात मतदारसंघाची काय स्थिती दुरावस्थाच आहे ना तुमच्या मतदारसंघाची आज सगळ्या भागामध्ये अनेक वेगवेगळे प्रश्न आहे कुठे सोडवण्यासाठी हे तर नॉन रेसिडेन्सियल संभाजीनगर करत संजय म्हणजे नॉन रेसिडे मागच्या जवळपास पंधरा वर्षापासून ते नॉन पंधरा काय जास्त वर्ष झाले असतील संभाजीनगरामध्ये सुट्टीच्या दिवशी राहणार आहेत ते बाकी पाच दिवस तर ते मुंबईतच राहतात आणि काय विकासाचे काय दिवे लावणार आहे ते तुमचं अजून एक म्हणणं आहे की काही झालं तर मी पाच वर्ष पालकमंत्री राहणार <laughs> तुमच्या पक्षाचा विषय आहे नुसतं पालकमंत्री पद म्हणून नका भाऊ पालकमंत्री जबाबदारी म्हणून बघा असं माझी त्यांना विनंती आणि सूचना दोन्ही पण आहे तुम्ही जे उल्लेख केला मुंबईमध्ये त्यांचे काय काय व्यवसाय आहेत उद्योग आहेत धंदे आहेत सगळ्यांना माहिती आहे तर ते आम्हाला पत्रकारांना माहिती नाही हे स्पष्ट सांगतो ना बदल्या याच रिझर्वेशन उचलून दे त्याच रिझर्वेशन उचलून दे दलाली धंदे यांचे अनेक <coughs> प्रकारे आपण स्पष्ट करून दाखवू ना अनेक प्रकारे बदल्या या कुठल्या कुठल्या त्यांच्या पत्राचं रेकॉर्ड माझ्याकडे मुख्यमंत्री कार्यालयातून मी मागवलो होतो की रायगडच्या बदल्या करा पालघरच्या बदल्या करा सिंधुदुर्ग वेळेला काय संबंध होते हे संभाजीनगरचे राहणार आहे संभायनगर एखादी बदली सुचवली रत्नागिरी इकडच्या बदल्यांचे पत्र यांचे कित्येक लोकांचे आणि ते पत्र आणि ते करून घेतलेले आहेत त्यांनी असं पण नाही की नुसतं पत्र दिलं स्वतः व्यक्तिगतरित्या करून घेतलेले मग त्याचा सगळा कच्चा चिठ्ठा माझ्याकडे जमा आहे बदल्यांची मला सांगा ना सिंधुदुर्गची कधी बदली करायचा संजय काय शिवसेनागरात एखादा आला पाहिजे किंवा आला नाही पाहिजे असं मी समजू शकतो सिंधुदुर्गशी काय घेणं रायगडशी काय घेणं पालघरशी काय घेणं असे अनेक विषय असे अनेक पत्र त्यांनी दिलेले सीएम ऑफिसला सीएम ऑफिस मधून ते पत्र झालेले मी एकदा सगळी यादी मागवली होती मागच्या काळात त्यात सगळ्यात जास्त पत्र यांचे एकाशासाठी देतात